हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण इलाव खाकशेत आणि माझ्या पाठी सगळा कांदळवन हा आणि तात्याबरोबर चिंबोरे कुर्ले पकडू गेलंय. खाजनात जाताव, हुकान कुर्ले पकडतात त्या ठिकाणी आणि तातो या त्याच्यात एक्सपर्ट हा. तर कसं हे कुर्ले पकडले जातात आज बघूया आपण. चला, खाजनात जाताना पाणी हा. तात्या भरती लागली आहे की सुकती? सुकती लागली हा, म्हणजे पाणी कमी होता. भरती सुकतीच्या खेळावर इथला पाणी ठरता. आणि ह्याच्यात तुम्ही जाताना आता रस्ते बघितलात तर रस्ते हे एकसारखेच सगळे दिसतात, त्यामुळे एकदा तो माणूस नवीन इलो आणि चुकलो तर तो ह्याच्यातच फिरत राहत. तर आपण आता तात्याच्या पाठोपाठ जाऊया. दोन्ही साईड एक काटेरी कांदळवन आणि त्याच्यामधनं हे असे पाजवे आहेत जे त्या ज्याच्यातनं चालत जाऊन मासेमारी केली जातात किंवा खेकडे पकडले जातात. तातो काहीतरी गेलो कडे हरवलो. झाडांच्या पानात सुद्धा तीक्ष्ण असे काटे आहेत, काटेदार पानं आहेत. आणि ह्या सगळ्याचा जंगल हा ह्या समुद्रापासून मातीची होणारी धूप रोखण्यासाठी या समुद्रापासून येणारे तीव्र जे वारे आहेत ते देखील या जंगलांना अडवले जातात. कांदळवन म्हटलं जात आहे का. आणि ठिकठिकाणी असे खेकड्यांनी वगैरे होल करून ठेवले, छोटे मोठे खेकडे भरपूर आहेत या ठिकाणी. त्यानं वाट अशी काढली ना की काट्यातनं माराक झाला फांजळ. अरे हिनी येत नाही, माका चांगल्या वाटेन जरा घे. ओके ओके इलय. लय चिखल झालं रे इकडे. कोयता तरी घेऊन यायचा हातात नाही येताना. हा तर फायनली बेळा सुरू झाली आहेत. तात्यान ज्या बेळात बघितल्या ना ते कुर्ली दिसता दिसता म्हणजे आपण हुकान ठोकणार. तर आवाज बघा कसो येता. कुर्ले ठोक बघूया. गावली दोन हुकान तातो वडता, एक हुक बारीक हा चेक करूचो. डेंगे खाय तिचे ही कुर्ली डेंगे आता हातान काढता.
काय गेली बघा.
अर्धोच डेंगो इलो.
तर आपण धरलेल्या कुर्ले एकच डेंग होतो, शोधल्याच्या नंतर लक्षात येईल. एक कुर्ली तर भेटली, हैराण झालंय चालन चालन. जवळजवळ तीन चार वर्षानंतर मी ह्या खाजनात येतोय. तर दुसरा बीळ शोधूया. पाजव्यातनं पुढे लाव, हे खूप पाणी दिसता. ज्याका माहिती आहे यातली तोच हे चलू शकता. हां थांबते, तात्यान माका थांबून तातो आपण पुढे जाता चेक करूसाठी. हळूहळू असे आपण नदीक जाऊन भेटणार. पाजव्यातले रात्रीचे एक जे मासे चढतात ते मासे चढल्याच्या नंतर या झाडावर केला जाता आणि ते मासे नंतर सहज असे उचलले जातात. हे आता जमिनीत पुरून ठेवलेला, इकडे बांधलेला, इकडे तातो गेलो. कांदळवना बघू शकता तुम्ही, फांदीतनं आपल्या वडाच्या पारांबेसारखी छोटीशी फांदी सोडतात आणि ती हळूहळू येऊन जमिनीक भेटता आणि त्या झाडाक सपोर्ट भेटता, त्या झाड पुढे चालू होता. आणि ही कांदळवना अशी आपली मुळा पसरवत पसरवत आपलो विस्तार करत जातात. मी ज्या ठिकाणी उभो आहे त्या ठिकाणी चारही बाजूक माझ्या कांदळवना, समोर नदीचा पात्र आणि त्याच्यातनं पाणी आत येतं आणि भरतीच्या वेळेत ह्या आत इल्ला पाणी हे असे जे पाजवे आहेत याच्यातनं आत आत जातं. आणि कांदळवनात मुबलक असा खाना आणि पोषक द्रव्य भेटत असल्यामुळे खेकडे मासे हे जे असतात ते हे या कांदळवनात येऊन आसरो घेतात. भरतीच्या वेळी, सुकतीच्या वेळी खेकडे राहतात काही आणि मासे जे असतात ते सगळे पुन्हा समुद्रात जातात. आणि ते राहिलेले खेकडे जी बिळं असतात त्याच्यातनं आपण आता शोधतो. मी चलान चलान खूप हैराण झालो आहे म्हणून ह्या ठिकाणी थांबलो आहे. आणि ह्या पाचव्यातनं वरच्या बाजू इकडे तातो गेलो. हा तातो फिरायला येतात मी हय थांबणार आणि त्याच्यानंतर आपण पुन्हा चालायला लागणार. तर तातोकडनं बाहेर पडता त्या साईडला कुर्ली काय नाही भेटली, पण एक नारळ भेटलो. या ठिकाणी खूप सारे नारळ देखील भेटतात. प्रवाहात हां हां वाहन इल्लेच प्रवाहात म्हणजे वाहन येतात ते. येऊ काय तिकडे? चला जाऊया, तात्यान बोलावलंय. घुसलो आता तो चेक करता. तर एक नारळ भेटलो, एक म्हारळ भेटली या, एक कुर्ली भेटली या. आणि ती पिशवी एका हातात आणि एका हातात हुक घेऊन चालता. एक हा हा एक कुर्ली हा गावता काय बघूया. असा तात्याचा मत हा. हुकाक तर लागली या पण पाणी आता दोन हाताने खेचता, काही येत नाही बाहेर. पिचून काढल्यान मोठी कुती कुर्ली आहे. दाखवूया.
नाहीच बेचून काढूची लागता.
येत नव्हती नावीला जाक पिचून काढल्यान. केवढी मोठी कुर्ली आहे का, जबरदस्त. पूर्वी या ठिकाणी शेती केली जायची. समोर शेतीचो बांध हा आणि दगडांका अशा अशा प्रकारचे काळतरत जे का आपण कालवा म्हणतो त्याच्यावर जर पाय पडलो तर शंभर टक्के तुमचा पाय फाटणार. त्यासाठी ते दगड असताना देखील मी चिखलात ना जातोय. कसला कसला रे नारलाचा तात्याक नारळ भेटलो आणि पुढे मा माका <laughs> तात्याचे शंभर एक नारळ झाले आहेत आतापर्यंत. कोणाक हवे असले तर ऑर्डर द्यावा. <laughs> तर ह्यो आपलो बांध हा, मी बांधावर थांबतोय. पूर्वी शेतीक संरक्षण देण्यासाठी ह्यो बांध होतो. तर तातो समोर गेलो आणि त्या ठिकाणावर पुन्हा आपण ज्या ठिकाणी होतो थंय येवचा माका हेलपाटो पडात म्हणून आपण चालत गेलो त्या बिळापर्यंत. तातो नेहमी इकडे येत असल्यामुळे खयच्या बिळात कुर्ली भेटता खंय काय असता ह्या त्याका चांगला माहीत हा. त्याची ठराविक ठरलेली जी जागा आहेत त्या पाच सहा जागेवर बघितले की जो काय पाच सहा कुर्ले भेटती त्याच्यात समाधान मानून ह्यो घराक जाता. काय नाही भेटलं वाटतं. मागच्या वेळी एकदा मी इल्लय तेव्हा समोरची जी ढोल हा झाडाच्या बुंद्याची, त्या ढोलीत कुर्ली गावलेली. हां चालत. तर इकडनं जातोय मी, इकडनं पाणी कमी आहे. फिराक तर मजा येतात, दम लागलो तरी पण. तात्याक पुढे कुर्ली एक भेटली हा आणि अडवून धरले ना व्हिडिओसाठी स्पेशल.
आता पाण्यात गेली असती.
मोठी कुर्ली हा आणि पाण्यात जाणार होती. हुक घातल्या घातल्या ती बाहेर येऊन राहिली. तात्यानं तशीच पकडले ना. एकच डेंगू काय? अरे भावाक डेंगे वय.
आता गेली असती,
ही कुर्ली
आता पळाली असती.
मस्त कुर्ली आहे मोठी.
आता बघा पाटकन डेंगू सुटतो.
दाखव, एवढी मोठी कुर्ली भेटली आहे. काय नाही
ह्या ह्याच्यात एक तास म्हणजे रडत होते बिळा.
कशा.
बोटाक धरलं ना एवढ्या मोठ्या कुठलं एवढं डेंगू.
<laughs>
ह्या बोट नुसता एके पण होल पाडला दोन्ही बाजू. एक डेंगू हातात माझ्या. रक्ताची बॉडी काढलं, बॉडी फेकलं, रक्त बांधलं माहिती आहे. ती दाखवते
तर चलता चलता म्हारे गावली आहे तात्या.
ही अशी दाखव
सफेद कशी ती?
सफेद धुलं.
हां हां. वेळान कुर्ली काय नाही पण म्हारे गावली. तात्या किती आले आता? तीन झाले हो.
ती
आणि घराकडे एका म्हणजे तुझा झाला
माका घेऊन जाते माझे मासे आणले
बाजारात ना.
बांगडे
चलता चलता मुठियो भेटलो तात्या. हा काय गेलो.
धावता बस
पावसाळ्यात जेव्हा खेकडे भेटत नाही दाखव, तेव्हा हे मुठिये धरले जातात.
लाल मोठी
तर हे असे असतात. तर समोर बिळात तात्यानं वाजून बघितले ना, आवाजावरून समजतात खेकडो हा की नाही तो, आणि त्याचबरोबर त्याची साईज काय असतात. आवाज दाखवता त्या ठोकून. हे साईडीक बुचकारली आहे ते राहा. बारकी म्हटली तरी बऱ्यापैकी आहे. ती कुर्ली भेटली. हा हुक लावल्या लावल्या बाहेर इली. मस्त मोठा फॅट.
म्हणून
हा मोड
वरना जाम नाही ना.
मुश्किल झाला. चिपका.
पेचली ती, पेचलं काय ती का <laughs> पेंदोईलो डेंगेरवले आत.
आणि पुढे आता जाणार नाही.
तर खादनात बाहेर इलय, लय हैराण होऊ झाला. टी शर्ट पूर्ण भिजला घामान आणि पॅन्ट भिजली पाण्यान. तर या खादनात बाहेर इलय, इकडे तातो हा आपल्या एक भेटलो खजिनो बघूया. तर आपल्या हे मोठे मोठे असे सहा कुर्ले भेटले हो, पण त्यांचे बारा डेंगे नाही, डेंगे कमी होत. म्हारळ भेटले तीन चार, दोन ते मोठे खेकडे भेटले आणि हे दोन नारळ. तर मित्रांनो, हे विकत घेऊन खाण्यापेक्षा असे पकडणं आणि खाणं ह्या एक वेगळ्या प्रकारचा थ्रिल असता आणि ह्यो आनंद असता. तो आज मी घेतलाय. व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले तुमच्यापर्यंत येण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. टाटा, बाय बाय. मी जातोय, तातो पुढे गेलो तुम्ही वाट चुकान, ताण पण भरपूर लागली. Bye bye.